नाही असं आहे की कालचं मुख्यमंत्र्यांचं निवेदन किंवा मुख्यमंत्र्यांचे या विषयावरील चर्चेमध्ये उत्तर हे फार त्यातून मी आम्ही सुरुवातीपासून सांगत होतो की दृष्ट्या मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर घटनात्मक पेज प्रसंग उभा होईल आणि त्यामध्ये तुम्हाला अमेंडमेंटच करावी लागेल अशी आमची भूमिका होती केंद्राकडे प्रस्ताव पाठवून केंद्राकडून तो करावा अशी त्यावेळेस मागणी केली मुळात विषय असा येतो की कालचं उत्तर हे मराठा समाजाला न्याय देणारं मुळातच नव्हतं आणि मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात शासन म्हणून मुख्यमंत्री म्हणून तुम्ही त्यांना तीन तीन तारखा दिल्या तारीख पे तारीख आणि शेवटचं अल्टिमेटम त्यांनी चोवीस तारीख तुम्ही त्याला शेवटची दिली होती की त्याच्या आत आम्ही करू तर मग सरकार आणि जरांगे पाटील या दोघांनी मिळून जे काही ठरवलं होतं ते तर त्या समाजाला मिळत नसेल तर आता ते पुढं बघून घेतील जरांगे पाटील बघतील आणि मुख्यमंत्री बघतील खरं तुम्ही त्यांची घोर निराशा केली त्यांची फसवणूक केली हे आता स्पष्टच झालेलं आहे आणि तुम्ही देऊच शकत नाही मागच्या वेळेस गायकवाड आयोगांनी जो अहवाल होता तो सर्वोच्च न्यायालयाने फेटाळला आहे त्यालाही चॅलेंज होईल हे सर्व गोष्टी या सगळ्या आडवी येणार आहेत तुम्हाला ते देऊ शकत नाही तर एकदा स्पष्टपणे सांगायला पाहिजेत दोन चार शिव्या मिळाल्या असत्या त्यानंतर समाधान मानून घ्यायचं असतं प्रसाद म्हणून गोळ करून घ्यायला पाहिजे होता शिव्यांचा पण तुम्ही तुम्हाला करताच येत नाही त्यासाठी तुम्ही समाजाला फिरवत राहिलात समाजाची दिशाभूल करत राहिलात आणि आता सांगताय की आम्ही फेब्रुवारीमध्ये देऊ निवडणुकीच्या तोंडावर हे नव्या चाकलेट देण्याचं चा काम सरकार करणार आहे ते टिकावू नसेल आणि समाजाला न्याय देणारंसुद्धा आता कॅगचा अहवाल आज येऊन काय उपयोग कॅग खरं तर या कॅगच्या अहवालावर चर्चा व्हायला पाहिजे होती आज आता शेवटच्या दिवसामध्ये तो अहवाल येऊन उपयोग काय मधामध्ये श्वेतपत्रिकेचा विषय होता अनेक मोठे मोठे उद्योग गेले ते आता त्यातून किती उद्योग किती गुंतवणूक राज्यात आली राज्य गुंतवणुकीतून पार पाय बाहेर का फेकला गेला राज्यावरचा विश्वास का उडाला लोकांचा गुंतवणूकदाराचा त्यामुळे ही प्रकल्प का बाहेर जात आहेत नागपूर म्यानमधील दोन प्रकल्प बाहेर गेले ते आम्ही सभागृहात आज मानणार आहोत कुठली बाहेर गेली पण मिटकरी पण मिटकरी म्हणताय तो विरोधकांचं मेंदू बधीर झाला आहे नाही ना आता ते सत्तेचा फळ चकायला भेटला आहे मिटकरलाच त्यामुळे त्यांना दुसऱ्याचा मेंदू बधीर झाला दिसतो आहे मला चार पाच महिन्यापूर्वीचे स्म स्टेटमेंट मिटकरांचे काढा म्हणजे भ्रष्ट कोणी झाली बुद्धी आणि मेंदूपणाचा बधीर झाला हे त्या दिसेल तर गेलं पाहिजेत त्यांना शुभेच्छा आहेत धान उत्पादकांना लागलेला जो कर आहे वीस टक्के लावला आहे कर तो कमी केला पाहिजे त्याबरोबर संत्र्यावरसुद्धा बांगलादेशाने जे बंदी घातली ती उठवली पाहिजेत त्याप्रमाणे इथेनॉलचं तुम्ही उठवलात कांदा कांद्याच्या संदर्भातली काही अडचण आहे किंवा निर्यात शुल्क आहेत ती कमी केली पाहिजे त्याला कांदा निर्यातीला परवानगी दिली पाहिजे निर्यात बंदी जे उठाय आहे ती उठवली पाहिजेत हे प्रश्न घेऊन जात असतील तर त्यांना शुभेच्छा आहे पण या प्रश्नाच्या आड निवडणुकीचा अजेंडा घेऊन जाऊन दिल्लीवारी करत असतील आणि दिल्ली आपले चप्पल झिजवत असतील तर मात्र महाराष्ट्राचं दुर्दैव आहे मग नाही कोण म्हणे आज अंतिम आठवड्यामध्ये सुद्धा अनेक आहेत विषय काल आम्ही मानला शेतकऱ्यांच्या विदर्भाचे अनेक प्रश्न मानलेत मी मानलेत दोनशे त्र्याण्णववर आणि आजही चर्चा आहे ती सत्ताधाऱ्यांच्या प्रस्तावाच्या संदर्भात काल आम्हाला वेगळं कामेट केलेलं आहे कमीत केलेलं आहे ते बघू आता पण विदर्भातल्या प्रश्नाच्या संदर्भात बऱ्यापैकी चर्चा झाली आम्ही पण केली काल दीड तासाच्या भाषणात मी अनेक मुद्दे विदर्भातले मानले शेतीच्या संदर्भात बॅकलॉगच्या संदर्भात सिंचन बॅकलॉगच्या संदर्भात मागितला आता रिमोटचं आणि तिजोरीची चाबी जरी बारामतीत असली म्हणजे तरी पण त्यातली एक चाबी तर आता नागपुरात आहे ना तर ही चाबी किती काम करते त्यावर हा बॅकलॉग संपेल आणि त्या चाबीचा वापर करा तुम्ही नाहीतरी रिमोटही नागपुरातूनच चालतो या सत्तेवरचा हे तर स्पष्टच आहे ना त्यामध्ये पुढे लपून राहिला आहे शिंदे गटांचे मंत्री जातात त्यांना वाटाण्याची अक्षता लावले जातात आणि देवेंद्रजी जातात त्यावेळेस तो आदेश घेऊन येतात अनेक विषयावर आपण पाहिला आहे या राज्याची तिजोरीची चाबी दादाकडे डुप्लिकेट आहे ओरिजिनल चाबी तर देवेंद्रजीकडेच आहे ते उघडावी आणि बॅकलाग दूर करावा